महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडल्या. प्रारंभी दुरंगी वाटणारी निवडणूक प्रत्यक्षात तिरंगी स्वरूपात समोर आली आहे. 144 उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले, परंतु 21 जागांसाठी प्रत्यक्षात 70 उमेदवारांनी दंड थोपटले आहेत. दुरंगी निवडणूक झाल्यास राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला जोरदार टक्कर दिली जाईल, अशी चर्चा नागरिकांच्यात सुरू होती. मात्र तिरंगी लढत स्पष्ट झाल्याने बाळासाहेब पाटील यांच्या गोटात खुशी की लहर निर्माण झाली आहे. विरोधी गटात चेअरमन पदावरील इच्छुकातील तिढा न मिटल्याने फूट पडून दोन पॅनल पडले आहेत. त्यामुळे दुरंगीऐवजी तिरंगी लढत लागल्याची चर्चा सुरू आहे. विरोधी पॅनल प्रमुखांच्या सभासदांच्या गाठीभेटीपेक्षा बाळासाहेब पाटील यांनी लढतीचे चित्र स्पष्ट होण्याअगोदरच 69 बैठकांच्या माध्यमातून कारखाना कार्यक्षेत्र पिंजून एक फेरी पूर्ण केली आहे. प्रचारामध्ये सध्या तरी बाळासाहेब पाटील आघाडीवर असल्याची चर्चा सभासदासह नागरिकांच्यात सुरू आहे. निवडणुकीसाठी दंड थोपटलेल्या उमेदवारांची नावे गटनिहाय पुढीलप्रमाणे. कराड ऊस उत्पादक सभासद गटातून शामराव उर्फ बाळासाहेब पाटील, संजय चव्हाण, राजेंद्र माने, अण्णासो पाटील, संदीप पाटील. तळबीड गटातून राजेंद्र जाधव, बाळासो माने, संभाजी साळवे, सुरेश माने, भास्कर पवार, बाबुराव पवार. उंब्रज गटातून अजित जाधव, संपतराव जाधव, सुरेश पाटील, सिद्धार्थ भोसले, संजय गोरे, विजय निकम, जयंत जाधव, जयसिंग चव्हाण, युवराज खांबे. कोपर्डे हवेली गटातून राजन पाटील, भिकू पिसाळ, भरत चव्हाण, दिनकर पिसाळ, सुनील जगदाळे, नेताजी चव्हाण, राजेंद्र पाटील, सुभाष चव्हाण, आबासू चव्हाण, सुरेंद्र पवार, श्रीकांत जाधव, निवास थोरात. मसूर गटातून संतोष घारगे, उदय जगदाळे, श्रीमंत कदम, अशोकराव साळुंखे, उमाजी चव्हाण, वसंतराव जगदाळे, प्रमोद गायकवाड, अरविंद जाधव, सुहास कदम, राजेंद्र चव्हाण, विश्वासराव माने. वाठार किरोली गटातून कांतीलाल भोसले, राजेंद्र कुमार माने, शंकर गायकवाड, सुखदेव माने, मुरलीधर गायकवाड, संजय मुळे, रमेश माने, राहुल निकम, शंकर भोसले, लक्ष्मण जाधव. अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव गटातून शामराव थोरात, दीपक लादे, प्रकाश वाघमारे. महिला राखीव गटातून उषा पाटील, सुवर्णा पवार, सिंधुताई पवार, लक्ष्मी गायकवाड, नंदा यादव, सिंधुताई जाधव. इतर मागास प्रवर्ग राखीव गटातून विठ्ठल देशमुख, संजय कुंभार, दिलीप कुंभार, अधिकराव माळी. विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गातून शंकर पवार, विठ्ठल सरगर, दिनकर शिरतोडे, बाळासो पवार यांचा समावेश आहे.